नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की लटकन्स कसे, म्हणजे ariworkमध्ये ह्या ब्लाऊजमध्ये लटकन्स ऑलरेडी आलेले आहेत. हा रेडीमेड ब्लाऊज आलेला आहे ariworkचा. याचा सुंदर असा हा बॅक पार्ट आहे. आता मी याला स्टिच करू राहिलेली आहे, अर्धा स्टिच झाला आहे तोपर्यंत म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. हा याचा बॅक पार्ट आहे आणि याची अशी सुंदर अशी स्लीव्ज डिझाईन आहे ही. तर याच्यावरती त्यांना लटकन्स आलेले आहेत. हे ariworkचे लटकन्स अगोदरच बनवून आलेले आहेत. आपल्याला याला आता फक्त स्टिच करायचं आहे, परंतु याला मशीनवरती स्टिच करून चालत नाही, याला आपल्याला हाताने स्टिच करावं लागतं. तर हे दोन्ही लटकन्स मिळून अशा प्रकारे आपल्याला याचं एक लटकन्स बनवायचं आहे. म्हणजे हे चार जे फुलं कोहिरे आहेत ना, याच्यापासून आपल्याला आता दोन लटकन्स बनवायचे आहेत. तर हे आपण मशीनवर स्टिच नाही करणार, तर एकदम फिनिशिंगमध्ये प्रॉपर कसं करायचं. जर तुम्ही ariwork करत नाही आहेत परंतु तुमच्याकडे असा ब्लाऊज शिवायला आला आहे आणि त्यावरती असे लटकन्स आहेत, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं हेच मी आज तुमच्यासोबत तुम्हाला शेअर करणार आहे. हे बघू शकता या टाईपमध्ये येतात हे लटकन्स आणि हे लटकन जे आहेत ना तर ते गळ्याच्या मध्ये भागी निघतात, म्हणजे असा साईडनं राऊंडला गळा असतो आणि त्यानंतर मग हे लटकन्स असे मध्ये असतात. तर हे बघू शकता अशा प्रकारे चार लटकन्स येतात आणि आता हे स्टिच करायचे मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे स्टिचिंगसाठी तुम्ही जो धागा आहे ना हे हाताने स्टिच करावं लागतं, त्यामुळे तुम्ही याचा चार्ज 50 रुपये किंवा 100 रुपये 25 रुपये असं तुमच्या एरियानुसार घेऊ शकता. मी याचा 50 रुपये चार्ज घेते आणि कधी कधी 100 पण घेते, म्हणजे जसे लटकन्स असतील तसं घेते, तर शक्यतो 50च घेते, जास्त घेत नाही. तर हे बघू शकता आता याला तुम्ही थ्रेड कोणता यूज करायचा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट. तर थ्रेड तुम्ही तुमच्याकडे जर नसेल अवेलेबल, हा जरीचा थ्रेड आहे जो की ariworkमध्ये यूज होतो, जरीचा थ्रेड म्हणतात त्याला. तुम्हाला कुठल्याही शॉपमध्ये हा भेटून जाईल. गोल्डन कलरचा घ्यायचा आहे किंवा हा नसेलच तुमच्याकडे तर तुम्ही मशीनचा ह्या कलरचा थ्रेड जरी घेतला तरी पण चालेल. असा जसं म्हणजे तुमचा जसा कलर ब्लाऊजचा पीसचा कलर जसा असेल ना त्या कलरचा तुम्हाला थ्रेड घ्यायचा आहे. तर ह्या कलरचा घेतला, आता मी ह्या कलरचा घेणार नाही आहे, कारण की ज्यावेळेस आपण लटकन स्टिच करतो त्यावेळेस इथं बघू शकता याला जी आउटलाईन दिलेली आहे ना, इथं एक साईडनं चेन स्टिच दिलेला असतो आउटलाईन म्हणून, तर ती जी आउटलाईन आहे ना तर ती जरी थ्रेडने आहे, म्हणजे ह्या थ्रेडने आहे. आणि आपण ज्यावेळेस लटकन स्टिच करतो ना त्यावेळेस तुम्ही जर जरी थ्रेडने केले ना तर ते गोल्डन दिसतं, मग ते अजून छान वाटतं. आणि मशीनचा थ्रेडचा कलर जो आहे ना तर तो एवढा शायनिंग नसतो, त्या कलरला एवढी, त्या धाग्याला एवढी शायनिंग नसते, त्यामुळे मग तो थोडासा असा वेगळा दिसतो. त्यामुळे शक्यतो हा थ्रेड यूज करा. हा तुम्हाला कुठल्याही शॉपमध्ये 20 रुपयामध्ये भेटून जातो. हे पूर्ण हे 20 रुपयामध्ये येतं, त्यामुळे हा यूज केला तर अजूनच चांगलं. तर चला सुरू करते आता.
तर आता हे असे लटकन्स आहेत ना, आपण याला मधून कट करून घेतोय. तर आता मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते म्हणजे चांगलं दिसेल. तर चला मग सुरू करूया. तर इथं बघू शकता मी घेतलेला आहे जरी थ्रेड आणि जरी थ्रेडला घेतलेली आहे नॉर्मल जी आपण सुई असते ना हात शिलाईची, तर ती सुई मी इथं घेतलेली आहे. तुम्ही याच्यापेक्षा बारीक पण वापरू शकता, पण ना हात शिलाईची तर सगळ्यांकडे असतेच टेलर लोकांकडे, त्यामुळे मग हात शिलाईची सुई घ्यायची, त्यामध्ये हा थ्रेड अशा प्रकारे डबल पदरी करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण जशी कट करून गाठ मारतो हात शिलाईच्या धाग्याला, सेम त्या प्रकारे इथं गाठ मारून घेतलेली आहे मी. आणि त्यानंतर हे असे लटकन्स घेतलेले आहेत दोन, म्हणजे कट करून घेतले आणि साईडचं जे एक्स्ट्राचं कापड आहे ना तर ते इथं मी कट करते. बघू शकता एकदम थोडं थोडं ठेवते, अर्धा इंचाला कमी ठेवलं आहे. आणि जिथं कोहिरीचा सेप असा फिरतोय ना तिथं मी एक कट देऊन घेतलं, जेणेकरून ते कापड जे आहे ना तर ते व्यवस्थित असं फोल्ड झालं पाहिजे यासाठी. तर इथं बघू शकता आपल्याला वरच्या टोकापासून सुरुवात करायची, जिथं आपल्याला आपली जी ब्लाऊजला आपण जी नॉड लावतो ना तर ती जिथं आपल्याला लावायची आहे ना तिथून सुरुवात करायची, जेणेकरून काय होतं ज्यावेळेस आपण ती नॉड अटॅच करणार ना त्यावेळेस ती लास्टला आली पाहिजे, म्हणजे शेवटला आली पाहिजे, जेणेकरून धागा जो आहे तर तो खूप असा गुंता होत नाही, म्हणजे त्याच्यात धागा गुंतला जात नाही, त्यामुळे ती शेवट आपल्याला तिथं टक करायची असते. तर त्यासाठी आपल्याला जिथं आपल्याला ती नाडी बसवायची आहे तिथूनच हे सुरू करायचं आहे. तर इथं बघू शकता मी बरोबर सेंटरवरूनच हे सुरू केलेलं आहे, फक्त नाडीची जागा सोडून, म्हणजे जिथं आपल्याला टाकायचे आहे तर तिथली जागा सोडून लगेच मी इथं सुरुवात केलेली आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही पूर्ण जे आहे ना तर ते इथं बघू शकता मी कशा प्रकारे धागा घेते आहे, इकून तिकून, म्हणजे असं तुम्हाला जसं जमेल तसं करू शकता तुम्ही, परंतु हे असं केलं ना तर एकदम परफेक्टली पॅक बसतं, कुठेच काही प्रॉब्लेम येत नाही. इथं बघू शकता व्यवस्थित असं कापड आतमध्ये टाकून घ्यायचं आणि त्यानंतर बरोबर म्हणजे एकाच डायरेक्शनने तुम्हाला टाकायचं आहे. इथं बघू शकता मी प्रत्येक वेळेस खालूनच सुईवरती घेते, खालूनच सुईवरती घेते. मग ती जी लायनिंग आहे ना ते तिथं बरोबर एक डायरेक्शननी असं हे होतं, एक डिझाईनसारखं त्या धागा ज्यावेळेस आपण घेतोय ना, जे आपण शिलाई केल्यासारखं वाटतं ना, शिवल्यासारखं, तर तिथं बरोबर एका डायरेक्शननी असं वाटतं की इथं आपण काहीतरी विणलेलं आहे. अशा प्रकारे मी इथं करते. म्हणजे प्रत्येक वेळेस फक्त एकच करायचे की खालून धागा घ्यायचा आहे, असं करायचं नाही की एकदा खालून घेतला एकदा वरून घेतला, असं नको आहे. तर इथं बघू शकतो मी प्रत्येक वेळेस खालूनच धागा वरती घेते, खालूनच धागा वरती घेते. असं केल्याने बरोबर परफेक्टली फिनिशिंग येते. इथं तुम्हाला दिसत असेल आता फ्रंट सॉरी इतकं काही क्लिअर दिसत नाही, पण मी ज्यावेळेस शेवट दाखवलं ना त्यावेळेस एकदम क्लिअरली दिसते.
तर इथं बघू शकता, इथं माझं थोडंसं असं गुंता झाला होता, म्हणजे एक जो धागा आहे ना तर तो तुटला होता. परंतु तुम्हाला माहिती आहे आपण जे व्हिडिओ दाखवतो त्यामध्ये कुठेही एडिटिंग वगैरे काहीही केलेलं नसतं. तर इथं मी काय केलं, तो धागा थोडासा एक्स्ट्राचा ओढून घेतला आणि तो परत म्हणजे सरळ करून घेतला आणि परत नॉर्मली तसं स्टिचेस घेत राहिले, म्हणजे तो धागा आतमध्ये गुंतून गेला इथं. कारण की आपल्याला परत गाठ मारायची गरज नव्हती, कारण की पहिला जो धागा आहे आपला तर तो एक धागा ऑलरेडी सेफ होता, म्हणजे एक धागा तुटलेला नव्हता आणि एकच धागा तुटला होता. त्यामुळे मी फक्त त्याला सरळ केलं तिथं आणि असं गुंतवत राहिले. मग तो गुंतवून बरोबर पुढं आपलं एका ह्याच्यात गुंतवून तो तिथं टक झाला आणि मग त्यानंतर बरोबर आपलं पुढं परत सुरू झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण जेवढं पण आहे ना तर तिथं तेवढं सगळं हे जेवढं जो तुमचा आकार असेल, गोल असेल, पानसेप असेल, कोहरी सेप असेल, तिथं तुम्हाला अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये असे तुकडे भरायचे आहेत तुम्हाला. तुमच्याकडे जर दुसरं काही असलं बा, साडीमध्ये ते असं फुसकं वगैरे निघतं थोडंसं, ते आतमध्ये टाकलं तरी पण चालेल, किंवा मग हे अशा प्रकारे साडीचेच थोडेसे कापडाचे तुकडे करायचे आणि ते आत भरायचे, थोडं असं प्रेस करायचं म्हणजे ते एकसारखं दिसलं पाहिजे. अशा प्रकारे इथं बघू शकता आपलं दोन्ही पण सेम झालेले आहेत. म्हणजे असं कुठं चढ उतार चढ उतार फुगल्यासारखं एकदम असं सेपमध्ये दिसलं पाहिजे, यासाठी थोडंसं दाबायचं आणि परत शिवून घ्यायचं. तर आता हे जे तुकडे मी टाकले हे कशासाठी टाकले, तर तो जो आकार आहे ना एकदम सपाट दिसायला नको, थोडासा असा फुगीर दिसला पाहिजे आणि खूप जास्त देखील भरू नका, कारण की ज्यावेळेस तुम्ही नाडी बांधता ब्लाऊजला, कस्टमर आपलं बांधणार, तर त्यावेळेस काय होतं, जास्त जर खूपच हेवी जर टाकलं तुम्ही त्याच्या आतमध्ये जास्त कापड, तर ती नाडीला खाली ओझं जास्त होतं आणि ती नाडी जास्त वेळ सुटली जाते. त्यामुळं तुम्ही मग ते कस्टमरला खूप जास्त ओझं होतं पाठीमागे, त्यामुळं कापड टाकताना पण थोडंसं टाकायचं. इथं बघू शकता किती परफेक्टली फिनिशिंगमध्ये आपलं हे तयार झालं आहे. Thank you.